मला या ठिकाणी याचा आवर्जून उल्लेख करायचा आहे. आजकाल माझा युनेस्कोशी संबंध वाढलेला आहे आणि मग जगभरातल्या अशा सगळ्या गोष्टींचा युनेस्कोमध्ये बसलेली जी मंडळी आहेत ती विचार करतात. विषयांतर होणार नाही, पण आवश्यकता वाटते म्हणून सांगतोय. जसं काल जागतिक नृत्य दिन म्हणून युनेस्कोने घोषित केला, जगभर तो मानला गेला, चांगली गोष्ट आहे. नोवेल नावाच्या एका बॅले डान्सरने 1727ला ज्या वेळेला बॅले जगासमोर त्या धाटणीने आणला, त्याचा जन्मदिवस म्हणून नृत्य आविष्काराच्या बाबतीमध्ये जगातला जागतिक नृत्य दिन युनेस्कोने त्या ठिकाणी काल म्हणजे घोषित आधीच केला, काल आपण तो साजरा केला. 1727 म्हणजे 2.75 वर्ष, 300 वर्ष. नोवेल यांनी केलेला बॅलेचा परफॉर्मन्स यावर टीका बिलकुल नाही, खूप अप्रिसिएशन. पण मग नृत्याचा आविष्कार, नृत्याची गरज, नृत्याला लोकसंग्रह, नृत्याला राजाश्रय, नृत्यातून मनोरंजन, नृत्यातून त्या ठिकाणी एक व्यवस्था उभी करणं, नृत्यातून शारीरिक त्या ठिकाणी मिळणारे उपाय, या सगळ्याचा फुलोरा कोणी बांधला हे आमच्या युनेस्कोला माहिती तरी आहे का? मी आता राजा केळकर यांच्या संग्रहालयातून आलो, तिथेच एक मूर्ती आपण बघितली की ती जवळजवळ 1600 दशकातली आणि नृत्य आविष्कारात असलेली मूर्ती आहे. याचा अर्थ नृत्याचा आविष्कार आणि त्याचं सार्वजनिकरण हे त्याच्यापेक्षा 100 वर्ष जुनं आहे. मोहनजोदडो तर सांगतं 5000 वर्ष जुनं आहे, कारण तिथे त्या मूर्त्या सापडल्या आहेत. आणि मग आपली संस्कृती असं मानतं, कारण संस्कृतीवर मी येणार आहे, की भगवान शंकराने पृथ्वीच्या भोवतीच्या निर्माण झालेल्या ऊर्जेच्या वलयाला आणि त्यातून निर्माण झालेल्या धोक्याला आणि सृष्टी विनाश होईल वाटणाऱ्या गोष्टीला देवदेवतांच्या विनंतीवर गिळंकृत आत्मसात केलं. ते चैतन्य, ती ऊर्जा, ती शक्ती ज्यावेळेला भगवान शंकराने आत्मसात केली, गिळंकृत केली, तिला वाव कसा द्यायचा, ती शक्ती वाव मागत होती आणि म्हणून भगवान शंकराने केलेलं तांडव हे पहिलं नृत्य आहे. आणि मग हे युनेस्कोला सांगेल कोण?
तसंच मला आज असं वाटतंय दीपकजी की 150 वर्ष जुनी, सातत्याने 30 दिवस होणारी विचारांच्या देवाणघेवाणीची, ज्याला तुम्ही प्रबोधन म्हणा, व्याख्यान म्हणा, इंटरॅक्शन म्हणा, हा जगात कदाचित पहिला कोणी सुरू केला असेल तो आपल्या या संस्थेने सुरू केलाय. हे युनेस्को पर्यंत पोहोचवणं ही पहिली माझी जबाबदारी मानून या व्याख्यानाला मी सुरुवात.